जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक आताची महत्त्वाची बातमी आलेली आहे. भाजपाला सर्वात मोठा धक्का, महाविकास आघाडीची ताकद वाढली. या केंद्रीय मंत्र्याने राजीनामा देऊन महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याच्या तयारीत असलेल्या या मंत्र्याचा भाजपाला जोरदार धक्का. सत्तेतून बाहेर पडत उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्याकडे या मंत्र्याची भेट होणार असल्याची शक्यता. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण महत्त्वाच्या या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीतून अनेक नेते शिंदे गट भाजपाकडे, अजित पवार यांच्याकडे गेले. अनेकांनी पक्षप्रवेश केला. निधीसाठी सत्ता नाही म्हणून अनेकांनी प्रवेश केला, परंतु आता महाविकास आघाडीत अनेक जणांचा प्रवेश होत आहे. महायुतीला उतरती कळा लागली असून तिकडे निधी काही मिळत नाही आणि काही कामं होत नाही अशी अनेकांची ओरड असताना आता भाजपाला या केंद्रीय माजी मंत्र्याने जोरदार धक्का दिलेला आहे. नांदेडच्या 4 वेळा खासदार राहिलेल्या, एकदा आमदार, केंद्रीय मंत्री राहिलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत भाजपावर मोठा आरोप करत भाजपाच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देऊन महायुतीला सोडचिठ्ठी दिलेली आहे व महाविकास आघाडीत शरद पवार यांच्याकडे किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडे त्या येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या 4 वेळा खासदार राहिल्या आहेत. हिंगोलीच्या खासदार तसेच नांदेडमध्ये आमदार होत्या. तसेच त्यांच्याकडे आता भाजपाचं संयोजक पद हे मोठं होतं, परंतु अशोक चव्हाण यांच्या एंट्रीमुळे त्यांची नाराजी काही दिवसापासून पक्षात होती, त्याचाच स्फोट होऊन आज त्यांनी भाजपाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला. तसेच केंद्रीय मंत्रीसुद्धा त्या काही वर्षापूर्वी होत्या, परंतु भाजपामध्ये आम्हाला काही आता मान सन्मान भेटत नाही, बाहेरच्यांना मान सन्मान भेटतो, त्यामुळे भाजपाला हा मोठा धक्का मानला जातो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुकीआधी अनेक बडे नेते भाजपातून महाविकास आघाडीकडे येणार असल्याचा दावासुद्धा संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वीच केला होता. त्याचीच ही सुरुवात आहे. पुढील 1 ते 2 महिन्यात असे अनेक मोठे प्रवेश मुंबईमध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, पुण्यामध्ये तसेच नाशिकमध्ये सुद्धा होणार असल्याचं सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकांच्या या महत्त्वाच्या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपातून असे अनेक नेते हे बाहेरच्यांना वैतागून पुन्हा महाविकास आघाडीकडे येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.